काय करायचं, कुठनंही दुखणं मागं लागलंय कुणांटा. मी एवढी ही परमार ह्या वेळेस सोसलं. यांचं बघा इकडं काय चाललंय. डोकं चोळ म्हणून मागं लागले तर तिकडं गेलं तर सावडायला आजीची माझ्या मावस आजीच्या जावाची माती होती आज, म्हणजे सावडायचं होतं. तिकडे गेलं तर सकाळ सकाळ लवकर, ते जास्त झाले. दोनदा दवाखान्यात जाऊन आले तर एकदा 2 इंजेक्शन घेतली, काल एक घेतलं, तरी पण राही नाही. गोळ्या खात्यात या कणकणी घसा खोकला. मला तर हॉटेल हो का जर बाहेर पडला इथं तापानं तापानं. ही साथ आली का नाही दुखण्याची लय येते. डोकं चोळून बी राहिला. आम्ही इतका उशीर अनुराधा चोळत होती. मला म्हणलं माझं काय राहिना, तू चोळ म्हणून. हो ही बाम लावलाय इथं, हो का दिसला का, झेंडू बाम लावून चोळती. मला पण परवा दिवशी एवढी बेकार हालत झालती की बोलायला नको, लय विचित्र झालतं मला बी. 2 दिवस तर मी जेवली नव्हती. रात्रीची तशीच झोपायची, कणकणी आले करायची स्वयंपाक ठेवायची आणि तशीच झोपायची. रात्री जरा थोडंसं खाल्लं होतं, 2 दिवस जेवलीच नाही. सगळेच आजार आहे ते कोणाकोणाचं म्हणून बघायचं. आपला स्वतःचा बी जीव आजार आहे, पण घरात बाईचं असं कर्तव्य असतंय की आपण किती जरी आजार असलं तर ते दाखवत नाही. ती लेकरा बाळांचं नवऱ्याचं बघावं लागतंय बाईला. तर कवाच्याने ह्यांचं चुळते डोकं अनुराधा जर तरी बी राहीना या. आता मी चुळते तरी बस काय म्हणत नाही, तर दुखतो काय लागल्यावर बाहेर होतंय, किती जरी दाबलं आणि किती जरी नाही तरी काय कळत नाही. अजून दाबूनच घेऊ वाटतं. ऊन एक असल्या तरच पडलंय, वार नाही काय नाही, भका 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 करतं या. अनुजा आता झोपवली. उन्हाचं काय लय हेंगाड आहे ती. अनुजा तर पळाय येतंय का नाही, सारखं उठका सुट त्या कोंबड्याच्या खुरड्याकडे जाते. त्या कोंबड्याला काय बसू बी देत नाही. उन्हाच्या जरा जाते त्या खुरड्यात बसाय तर बसू देत नाही. सारखी हाणून हाणून काढती, खिळं काढती घालती त्या खुरड्याच्या दरवाजाचं. दुपारी तर बोट चिमली काल, पुन्हा लागली वरडाय, गेली नाही तिकडं काल दिवस मावळच तर आज अजून उठली का चालली तिकडंच. मला वाटलं बरं झालं बोट चिमली आता जात नाही तिकडं, पण उठली का आज अजून चालली. लय दमवती. शरडासनी बी घातला मोरगास, पाणी ठेवलं, रेडीला बारक्या 2-4 ताटं आणून टाकली. आता 3 वाजता अजून वागर लोटायला लागते, मागचं कडवाळ कापून आणून कवळाभर घालावं लागतंय, मुरघासाच्या पाट्या बाहेर काढायच्या. काय करायचं, काम ऊन जरी असलं काय जरी असलं शेतकऱ्याला करावंच लागतंय. शेतात काम नसलं जनावर चित्रा आहे तीच.
पाय दाब की जरा.
आ आता पाय दाबू काय?
पाय दाब की.
मग तोडून जरा उभा राहा.
तुडवायचं नसतं. लाता कशा द्यावा त्या.
लय दुखतात माझा पाय.
पाय तर हो का थंडीनं कसलं झालं ते. ह्यांच्या पायाला बी नावं ठेवते पण माझं बी पाय झाले ते. हो का कसलं पाय झाले ते. हे नुसत्या भेगा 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 पडल्या त्या. आणि टाच तर टिकू देत नाही. फपुट सारं ह्या माळरानला. समजा ह्या माळरानाला फुफुटच आहे आणि टाचा टिकू देना त्या खाली. बापून अनुराधा का करते ती खालच्या घरात शिरले ती या. काय पण उला घाली करते ती. कुठं नखबालीची बाटली दिसली का ती नासून टाकते ती. कुठं काय शेंदूरची बाटली दिसली का ती नासून टाकते ती.
गुडल्या हो.
गुडा झोपली काय? गुडाव आणू उठला अजून वरडाय नको. आणू बी खालच्या बेडवर झोपली. काय करताय का?
इकडे पाय थोडं माझा.
तू उभा राहून तुडव बाया, तुडव उभा राहून. माझ्या हातात चोळण्यानं किती राहायचा. तुडव, मी धरू का? मला धर इथं.
चौथं चौथं.
बापू बी आला बघ, आला. मी हिला धरलंय की
धरते तुला ती.
नाही, मी लांब आहे, हात धरलाय. बापू येतो का पप्पाचं पाय तुडवाय? दोघं दुईकून तुडवा या, मी धरते. तुमचा हात धरती, पडत देत नाही तुम्हाला. तुडवा. काय खात होता? शेंगदाणं खाताय भाजून ठेवलेलं मी. कालवणाला काय घालायचं पुन्हा? खोकले येते तर शेंगदाणं खाऊ नका, तेल असतंय शेंगदाण्यात सारं. हो हो, अवसान नाही काय? हा अवसान नाही. बापू तर लय आगाव आहे, बोलतोय जसं आपण बोलेल तसं मनाला बोला येत नाही, पण बापू लय गोड बोलतो. गाणं म्हणा येतं का तुला? कुठलं येतं? म्हण बरं, म्हण बरं, एखादं गाणं येतंय का?
येत नाही.
होय म्हणतोय की मी.
खोटं
खोटं बोलतोय बापू, खोटं बोलायला शिकला मी. हा खोटं बोलायचं नाही हो.
मला पण थोडं.
चिमट बसते ते पप्पाच्या पायाला, तसं घसरवू नका. जाम धरा, धर माझ्या हाताला धरीत बापू. माग मोर चालायचं म्हणजे तुडवतं या. एका जागेवर उभं राहायचं नाही. चला इकडं तिकडं, एकाच पायावर दोघं बी. तो इकडे आडेल बापू, आडेल पायावर, ह्या पायावर. हा उभं राहायचं. हा असं उभं राहा मग असं दोघं दुईकून तुडवा दोन पाय. माझ्या वजानं पप्पा खाली बसतेला, मला म्हणते तो उभा राहून तुडव. या बारक्या पोराने तुडवलेलं साहजिक दिसतंय.
थोडं घेतो मी.
नका बाया ना, माझ्या बाजानं बसाल खाली, उठायचा नाही 2 दिवस.
आहे का नाही बापू? पोरा ठरांनी तुडवावा. बारकी पोरं असावं ती दुखणं भान आलं तर तुडवते ती या. माया येते या बारक्यासनी बी. आहे ना बापू? बापाची माया येते का तुला? हा येते या ना. अहो बया, मुठ भरून शेंगदाणं घेऊन आलंय तिनं. हो, शेंगदाणं घेऊन आलंय गय.
खा.
खावा खावा, एवढंच खावा, आता खाऊ नका, सारखं खोकला येतोय हो. रात्री कशा उलट्या झाल्या. काय झालं परवा दिवशी दिवसभर दूध दे प्यायला, मला दूध दे प्यायला, सारखं दूधच पिलं आणि त्या दुधानं दुधानं कप झालं. ती रात्री बडाबड उलट्या केल्या परानं.
वर ये जरा, वर ये. गुडघ्यातनं वर ये जरा.
वर या मांड्या तोडून पाय गळात त्यात दुखणं आलं का लय म्हणजे लय हातपाय गळून जाते या. आणि माझं कसं आहे, मला हातपाय जरी गळलं दुखायला लागलं तर मला तुडवून घेतलं का जास्त दुखतं. दाबायला हात सुद्धा लावू देत ते वाटत नाही मला कोणाला. दुखतंय म्हणलं का हिने म्हणते दाबून घे परांकुणा. एक दिवशी यांनी म्हणते ते म्हणून दाबून घ्याय गेली, काय पोरांनी एवढं एवढं दाबलं तर दुखायला लागलं माझं जास्तच. ती सवय नाही आपल्या शरीराला अंग तुडवायची. ह्यांना हाय सवय, लगीन झालंय असं ह्यांना अंग तुडवून घ्यायची सवय आहे. माझं लग्न झालं तेव्हा यांचं चुलत भाऊ बारकायला होतं, 8वी 9वी 10वीचं होतं. ते बी आलं का इकडं, ते खाली राहायला होती ना तिकडं, इकडं आली का ह्यांचं पाठ तुडव, पाय तुडव, बोट मोड. आत्या होत्या तेव्हा तर आत्या बी तुडवायच्या. वप ही वडलं का आता उभाट्या कामानं वाकून वाकून कंबर तर दुखतोयच की, कसा खसा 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 चोळायच्या कंबर तर. शेवटी आई ती आई असते या. रातचं तरी दुखायला तर रातचं उठून यायच्या. आईची माया खरंच जगाय वेगळी असते. आई आपल्या लेकरांसाठी काय नाही नाही ती करते.
तुम्हाला पडू नको मला पण.
आमच्या आईनं पण भरपूर केलं गरीब परिस्थितीत. कुठं गेलं कोणी काय खाया दिलं का घास घेऊन यायचा पदराआड दडवून, दोघांसनी आम्हाला भणी भावंडासनी द्यायचं.
बाबा.
आमच्या आईनं बी कधी खायची चव केली नाही. मी नुसतं खळगुट पाणी वतून काला करून खायचं, पोट भरलं म्हणजे झालं. पण लेकरासनी नवऱ्याला चवीचं करून घालायचं. परिस्थिती किती जरी हालाकीची असली तरी आपलं कुटुंब सांभाळण्याचा प्रयत्न स्त्री करतेच आणि सावरायचा प्रयत्न म्हणजे कुठलं बी कुटुंब असलं तरी स्त्रीच्या हातात आहे कसं चालवायचं कसं नाही त्याला. बरोबर आहे का नाही? सो उकरून काढाय गेल्यावर लय मागचं काय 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 आठवतं. काय आता झालं गेलं, गंगेला मिळालं म्हणून शांत बसायचं, हाय ह्या परिस्थितीत खुश राहायचं, एवढंच काम करायचं आता.